नमस्कार मित्रांनो, खरं तर भारतीय विवाह संस्था ही जगातली सगळ्यात जुनी विवाह संस्था, भारतीय संस्कृती ही जगातली सगळ्यात जुनी संस्कृती आणि तेवढीच श्रीमंत असलेली संस्कृती, आणि या संस्कृतीमधील विवाह हे कायमचे टिकणारे असतात असा एक समज जगभरामध्ये आहे. परंतु मागील काही काळामध्ये भारतामध्ये घटस्फोटांचं प्रमाण प्रचंड वाढलं आणि या सगळ्यांमध्ये जर आपण नीट जर बघितलं तर विशेषतः श्रीमंत लोक आणि सेलिब्रिटीज जे समाज माध्यमांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे फेमस असतात अशा लोकांमध्ये घटस्फोटाचं प्रमाण या देशामध्ये आता प्रचंड वाढत चाललंय. अगदी नवीन बातमी जर आपण बघितली तर यजुर्वेंद्र चहल याचा घटस्फोट होतोय. काही दिवसांपूर्वी आपण मोहम्मद शमी याचं प्रकरण ऐकलंच असेल, त्याआधी आपण हार्दिक पंड्याबद्दलही ऐकलं असेल, दिनेश कार्तिकचंही ऐकलं असेल. नक्कीच या देशामध्ये कित्येक विवाह वैवाहिक जोड्या अशा आहेत ज्या प्रचंड फेमस झाल्या, परंतु यातील या काही जोड्या अशा आहे ज्या काही काळानंतर टिकल्या नाही आणि त्या तुटल्या. आता हे सगळं का होतं आणि नेमकी याची कारणं काय हेच सगळं जाणून घ्यायचं आहे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, विवाह खरं तर जुने लोक जाणते लोक म्हणायचे विवाह हा दोन व्यक्तींचा नव्हे तर दोन कुटुंबांचा असतो. आणि नक्कीच त्या काळामध्ये जवळपासच्या घरांमध्ये किंवा जवळपासच्या गावांमध्ये विवाह व्हायचे आणि त्यामुळे एकमेकांच्या आवडीनिवडी, एकमेकांचं कल्चर हे सगळं सहसा जुळणारं असायचं. त्यानंतर ही लग्न शेवटपर्यंत टिकायची. नंतर थोडंसं ग्लोबलायझेशन झालं, विवाह थोडे दूरपर्यंत व्हायला लागले आणि अर्थात वेगवेगळ्या भागातील मुलांमुलींमध्ये लग्न व्हायला लागले. आता इथे मात्र थोडंसं कल्चर बदलत होतं, वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या भागांमध्ये होतात, वेगवेगळे सण साजरे करण्याची वेगवेगळी पद्धतही असते आणि या सगळ्या गोष्टी होऊ लागल्या. परंतु त्यावेळीही समाज, जात आणि धर्म मात्र सहसा हा एकच असायचा. आता ही विवाह सुद्धा चांगल्या पद्धतीने टिकत होती. आता नंतरच्या काळामध्ये मात्र काय झालं, जसा जसा पैसा वाढायला लागला, ग्लोबलायझेशननी रौद्ररूप धारण केलं, तसं तसं जुनी बंधनं झुगारण्याची एक ताकद निर्माण झाली आणि त्यातूनच आता आपल्याला आवडेल तसा साथीदार निवडायचा. मग तो कुठला आहे, तो नात्यातला आहे का नाही, तो कसा आहे, या सगळ्या गोष्टी बासनात बांधून ठेवायच्या आणि अशा प्रकारे लग्न जुळायला लागले. आता यामध्ये खरं तर आकर्षण हे सगळ्यात पहिलं महत्त्वाचं होतं आणि अशाच जोड्या सेलिब्रिटींच्या जुळायला लागल्या. खरं तर क्रिकेटच्या माध्यमातून जर आपण जर बघितलं तर अत्यंत अल्पावधीमध्ये देशभरामध्ये लोकप्रिय हे क्रिकेटर होतात आणि अर्थात त्यामुळे त्यांच्याकडे आकर्षित होणाऱ्या मुलींची संख्या काही कमी नसते. आपण जर क्रिकेटची मॅच जर बघायला बसलो तर कित्येक पाट्या घेऊन बसलेल्या तरुणी आपण बघत असतो, ज्या कुठल्या तरी क्रिकेटरच्या नावाने लव्ह you love you म्हणत असतात. आता अशा प्रकारे जर सेलिब्रिटीजकडे जर कोणी आकर्षित होत असेल तर नक्कीच नंतरच्या काळात काय होईल, हे प्रेम शेवटपर्यंत टिकेल की नाही हे प्रश्न उभे राहतात. आणि अशाचमुळे या सगळ्या क्रिकेटर्सची जी मी नावं घेतली, यजुर्वेंद्र चहल असेल, दिनेश कार्तिक असेल, हार्दिक पांड्या असेल, मोहम्मद शमी असेल, हे एका एका काळामध्ये खूप नावाजलेले क्रिकेटर आहे आणि त्यामुळे त्यांच्याकडे प्रचंड पैसा. आता या सगळ्या गोष्टींकडे आकर्षित होऊन जर काही मुली त्यांच्याशी प्रेम आहे असं भासवत असतील, त्यांच्यासोबत लग्न करत असतील, तर खरंच तो विवाह टिकेल का हा मूळ प्रश्न होता. आणि अर्थात आता व्हायलाही तसंच लागलं. खरं तर हे प्रेम नव्हतं, हे आकर्षण होतं सेलिब्रिटीजच्या बद्दलचं, हे आकर्षण होतं माध्यमांमधलं, हे आकर्षण होतं पॉप्युलॅरिटीचं आणि त्यामुळे हे लोक अडकत गेले. नंतरच्या काळामध्ये समाज माध्यमांमध्ये मोहम्मद शमीची बायको, दिनेश कार्तिकची बायको यामुळे हे माध्यमांमध्ये फेमस व्हायला लागले, वेगवेगळ्या बातम्या यायला लागल्या आणि जणू काही फेमस होण्याचा आणि नेहमी बातम्यांमध्ये राहण्याचा रोग या लोकांना जडतो आणि मग त्यातून अपेक्षा वाढत जातात आणि त्या अपेक्षा मात्र एका सर्टेन स्टेजनंतर पूर्ण होईनाशा होतात आणि इथेच मूळ दुःखाचं कारण बनतं. अर्थात जगातल्या कुठल्याही दुःखाचं मूळ कारण हे लायकी नसताना ठेवलेल्या अपेक्षा हेच आहे, परंतु हेच या लोकांना कळत नाही आणि मग यातून वादविवाद निर्माण व्हायला लागतात आणि मग या जोड्या तुटतात, फुटतात. आता हे अर्थात हे सेलिब्रिटी आहे म्हणून आपल्यापर्यंत यांच्या बातम्या येतात. भारतामध्ये आणि जगभरामध्ये असे कित्येक लोक आहे ज्यांच्यामध्ये फक्त पैसा आणि संपत्ती बघून विवाह होतात आणि नंतरच्या काळामध्ये मात्र वाद निर्माण होऊन ते तुटतात. हा व्हिडिओ जर तुम मित्रांनो तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.